माझ्या सर्व शेतकरी बांधवांना तसंच जी यूट्यूब फॅमिली आहेत आपली त्या सर्वांना माझा नमस्कार. तर बघा, या अगोदर पण मी डोंगळे खुडताना किंवा तोडताना जो व्हिडिओ आहे तो केला होता आणि आज पण याच्यासाठी हा व्हिडिओ केला आहे की जे शेतकरी आहेत आपले ते बघा डोंगळे लावतात, परंतु डोंगळे नेमके कधी खुडायचे हे काय लक्षात येत नाही. कारण डोंगराचा जो कोंब आहेत, जो आता इथं उभा दिसतोय बघा, म्हणजे जो गोंड्यात गोंड्याच्या खालचं जे असते ती पोंगळी, ती पोंगळी ना कधी कधी हिरवी राहते, पण वरचा जो गोंडा आहेत, जे फूल आहेत ते फूल वाळून जात आहे, पण मग तो कोंब जो आहे तो पोंगळी जी आहे ती हिरवी दिसते. आणि मग भरपूर जे शेतकरी आहेत किंवा आता नवीन शेती करायला लागलेले आहेत त्यांचा असा गैरसमज राहतो का तो जो डोंगर आहे तो अजून हिरवा आहे, पण तसं काही नाही राहत. तर आपण सगळ्यात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आता व्हिडिओमध्ये तुम्हाला जो गोंडा आहेत किंवा जे फूल आहेत त्याच्यामधलं बी पण दाखवतो आणि जे फूल किंवा जो गोंडा आहेत तो त्याचा कलर किंवा ते कसं दिसायला लागलं तर डोंगरे तोडायचे आहेत हे पण आपल्याला कळेल. तर बघा, सगळ्यात अगोदर जो कोंब राहतोय ना, जो डोंगराचा कोंब, त्याच्यावरती डोंगरे तोडायचे का नाही तोडायचे हे नाही ठरवायचं. सगळ्यात महत्त्वाचं, डोंगरा कधी तोडायचा, तो ज्यावेळेस तो परततो, म्हणजे ज्यावेळेस तो सुकेल राहतो त्यावेळेस तो तोडायचा आहे. आता सुकलेला म्हणजे याच्यात पण खूप गोंधळून जायचा प्रश्न, कारण डोंगरे तोडताना प्रत्येक शेतकरी हा गोंधळून जायला राहतोय. कारण डोंगरे तोडताना ना ते एकसारखे तोडायला येत नाही किंवा ज्यावेळेस ते खुडायला येते डोंगरे त्यावेळेस ते एकसारखे वाळायला नाही राहत. काही डोंगरे हिरवे राहते, काही थोडे आंबट वल्ले, ज्याला आपण म्हणतोय म्हणजे एखादा दाणा त्यातला वाळेले, एखादा दाणा वल्ला, एखादा दाणा कवळा आहे असं पण दिसत आहे. मग अशा टायमाला शेतकरी गोंधळून जातोय, मग नेमकं तोडायचं कधी. आणि कधी कधी काय होतं माहिती का, डोंगरे वाळून जाते, त्यातले दाणे पण गळत आहे, म्हणजे जे बी आहे ते पण गळायला सुरुवात होतं, तरी ते बी गळून पण जायला सुरुवात होत आहे ना, ते लक्षात येत नाही डोंगर तोडायचे आहे का नाही. मग त्यावेळेस खरी नुकसान होते शेतकऱ्याची. त्याच्याकरता आहे ना सगळ्यात अगोदर डोंगराची जी पुंगळी आहे तिच्यावरती लक्ष नाही द्यायचं तोडताना, कारण ज्या डोंगराला जास्त पाणी राहत आहे ते डोंगर हिरवेच राहत आहे आणि वरचं जे फुल आहे ते वाळलेलं राहत आहे. आता ज्यांचे डोंगरे साऱ्यात आहे, आता आपला सरीवरती म्हणून याच्यात गवत नाही, गबाळ नाही, काहीच नाही आहे. ज्या लोकांचे डोंगरे साऱ्यात आहे त्या जर साऱ्यात जर तुम्ही पाहिलं तर डोंगरे हे गवताने भरेल राहते, म्हणजे त्याच्यात पूर्ण गवत राहते, कारण डोंगळे खोडायला वस्तू आहे ना, डोंगराची तीनदा निन्नी होती, म्हणजे त्यातलं गबाळ तीनदा काढले जाते. पण एकदा का डोंगरे मोठे झाले तर त्याच्यात आपल्याला शिरता येत नाही किंवा त्याच्यातलं गवत काढता येत नाही. त्याचं कारण असं आहे का आपण ज्यावेळेस त्याच्यामध्ये शिरतो ते गवत काढायला, ते डोंगरे मोडून जाते आणि डोंगरा मोडला का परत तो त्याचं बी तयार होत नाही किंवा तो उभा राहत नाही. मग त्यामुळे शेतकरी काय करतो, साऱ्यात जोपर्यंत डोंगरा येत नाही, कोंब निघत नाही, तोपर्यंत तो गवत काढीत राहतोय. एकदा का डोंगरा मोठा झाला, त्याला फुल आलं का शेतकरी परत त्या साऱ्यात जात नाही आणि त्याचा परिणाम काय होतोय, तो सारा पूर्ण गवताना भरतोय आणि डोंगरीवरचे वाळे तरी खाली गवतामुळे ना ते डोंगरे हिरवे दिसत आहे, म्हणजे तो कोंब हिरवा दिसत आहे. आणि मग कन्फ्युजन काय होतं आहे माहिती आहे का, का आपले डोंगरे हिरवेचे असं कन्फ्युजन होऊन जाते. मग त्याच्यामुळं काय आहे, जरी डोंगरा वाळला तरी त्याच्यावरती लक्ष नाही द्यायचं. ते वरचं जो फूल आहे बा, आता मी तुम्हाला दाखवतोय, हा जो फूल आहेत, आता मोबाईल जास्त जवळ नाही नेता येत, जवळ नेला का ते अस्पष्ट दिसतं चित्र. तर बघा ते काळे काळे दाणे दिसते बघा तुम्हाला. बघा आता मी हातात धरलाय ना, तर याच्यात बघा काही काळे दाणे, अजून काही हिरवच आहे. म्हणजे दाणे काळे झाले ना तर हा डोंगरा तोडायचा आहे, बाकीचे दिसू दे हिरवे, कारण ते पक्व झालेले आहेत, म्हणजे ते याच्यातलं बी तयार झालेलं आहे. मग हा डोंगरा तोडला तरी चालवतो. बघा मस्तपैकी बी तयार झालं आहे, आता थोडं व्यवस्थित दिसतंय बघा. आता बी पण तयार आहे, काळा काळा बी दिसतंय आणि ते जे आहेत दुसरे ते थोडंसं हिरवं दिसत आहे. म्हणजे बी जे आहेत, डोंगरा जो आहे तो चांगल्या प्रकारे तयार झाला आहे. आता हा डोंगरा तोडला तर चालतोय, पण त्याच्या बाजूचा जो डोंगरा दिसतो दुसरा, तो अजूनही पाच सहा दिवस तो ठेवता येईल. आता हा मी हातात धरला, हा डोंगरा तोडता येईल आणि जो दुसरा डोंगरा आहे तो लगेच तोडता येणार नाही. म्हणजे त्याला अजून चार पाच दिवस जरी ठेवलं तरी चालेल, किंवा आपल्याकडं जर लयच पावसाचं किंवा गारपिटीचं वातावरण आहे मग तोडून घ्यायचा. पण आता मी जो डोंगरा दाखवला आहे ना, असा डोंगरा तयार व्हायला पाहिजे, तेव्हा तो कुठंतरी त्याचं बी आपल्याला तयार झालेलं आहे. आता हा तोडून हा वाळवला का बाकीचे जे दाणे आहेत जे थोडेसे हिरवे वळले बघा, ते पण लगेच आपल्याला वाळवता येतील. वाळवल्यावर तो पूर्ण तयार होणार आहे. पण जोपर्यंत असा डोंगरा दिसत नाही ना तोपर्यंत डोंगरा तोडायचा नाही. एखादा अर्धा दाणा आहे ना तो पॅक आहे, बाकीचे सगळे दाणे काळे दिसते बाहेरून, म्हणजे हा डोंगरा आता तयार झाला ना, हा आपल्याला तोडता येईल. म्हणजे अशा प्रकारे जर डोंगरा तयार होईल असेल ना तुमचा, तुम्ही बिनधास्त तोडा, त्याला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. बघा आता हा आहे ना, हा पण तोडला तर चालेल. याच्यात बघा म्हणजे हा परातला आहे, म्हणजे हा तयार झाला आहे. म्हणजे जो गोंधळ आहेत आपल्या शेतकऱ्यांचा किंवा जे नवीन शेती करताय, जे डोंगरे लावित आहे, त्यांनी असा डोंगरा झाला का लगेच तोडून घ्या. म्हणजे जर आपल्याकडे पावसाचं वातावरण असेल किंवा जास्त वाळू वारं जर सुटत असेल ते तर यांनी अशा प्रकारे डोंगरा तयार झाला का लगेच तोडून घ्यायचा. म्हणजे आपलं जे नुकसान आहेत ते होणार नाही आहे आणि कमीत कमी नुकसान होईल. बघा आता हा पण डोंगरा तयार झाला, याच्यातला बघा पूर्ण डोंगरा हा कलर चेंज झालेला आहे, हिरवा दिसत नाही. आणि बघा हा पण तयार झाला, म्हणजे असे डोंगरे हे तयार झाले. आणि थोडासा हिरवा दिसतो बघा, त्याच्या पाठीमागचा डोंगर आहे जो मेला हातात नाही घेतला तो तो अजून तयार नाही व्हायला. आता हा जो आहे ना, हा अजून हा तीन चार दिवस ठेवला तर चालेल, कारण याच्यातले काही दाणे अजून थोडेसे पक्ववायचे बाकी आहेत. हा एक दोन दाणा काळा व्हायले, पण अजून थोडे दिवस जरी ठेवला तरी चालेल. आणि मित्रांनो बघा आता आपल्याला सगळ्यांना माहीत झालेलं आहे की डोंगरे कधी खुडायचे, किती दिवस ठेवायचे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.